एक वाटी बारीक केलेला गूळ घेतला आहे, त्यात अर्धी वाटी पाणी घालायचे. आता गूळ विरघळू द्यायचा आहे पाण्यात, मध्ये मध्ये मी असं हलवते आहे. चार पाच मिनटात गूळ पूर्ण विरघळेल. असं मध्ये मध्ये थोडंसं हलवून घ्यायचं. आता गूळ पूर्ण विरघळला आहे. एका भांड्यात मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात विलायची आणि जायफळ कुटून घेतले ते घालून घ्यायचं आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं. ऑप्शनल आहे, मीठ घातलं नाही तरी चालतं. आता हे मिक्स करून घेते आणि यात गुळाचं पाणी घालून घ्यायचे. थोडासा कचरा असू शकतो म्हणून मी पाणी गाळून घेते. पाणी थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे मग पिठाचे गोळे तयार होणार नाहीत, स्मूथ पीठ भिजवल्या जाईल. यात आपल्याला हवं तर आपण केळी पण घालू शकतो किंवा मग कोहळ्याचे पण गुलगुले करतात. परत मी पाणी घालून घेते. असं थोडं थोडं पाणी घालून पीठ अगदी स्मूथ व्यवस्थित भिजवून घ्यायचं, गोळे होणार नाही हे बघायचं. या कन्सिस्टन्सीचं पीठ झालं आहे, आपल्याला ही कन्सिस्टन्सी पाहिजे पिठाची. कधी कधी थोडंसं पाणी जर जास्त झालं तर गुळाचं पाणी उरू शकतं. आता आठ दहा मिनिट असंच पीठ ठेवायचं आणि नंतर त्यात थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. वेळ नसेल तर पीठ ठेवलं नाही आठ दहा मिनिट तरी चालतं, इमिजिएट आपण सोडा घालून करू शकतो. अगदी चिमूटभर खायचा सोडा घातला आहे मी. आणि आता तिकडे तेल गरम झालं आहे, बोटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं कारण गव्हाचं पीठ चिकट राहतं. आणि मग आता आपण जसे भजे टाकतो तसेच यात आपल्याला हे गुलगुले सोडायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम टू लो फ्लेमलाच आपल्याला गुलगुले तळून घ्यायचे. टाकल्यानंतर ते थोडेसे पसरतात कारण सोडा घातलेला आहे. थोडासा वेळ घेऊन घेऊन घालायचं कारण नसता मग एकमेकांना चिटकू शकतात जवळजवळ घातले तर. कढईत जेवढे बसतात तेवढे घालून घ्यायचे. तर आपल्याला हवं तर आपण यात केळी घालू शकतो, म्हणजे आपण केळीचे गुलगुले करू शकतो किंवा मग कोहळ्याचे, म्हणजे लाल भोपळा जो असतो त्याचे पण गुलगुले केले जातात.
पिकलेली केळी आपण याच्यात कुस्करून घालू शकतो, बारीक करून घालू शकतो, त्याचे पण गुलगुले करता येतात. आता हे दोन्ही साईडनी छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. ही अगदी झटपट होणारी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तळण्यासाठी शक्यतो स्टीलचा पॅन किंवा मग लोखंडी पॅन वापरा, नॉनस्टिक पॅन न वापरलेले बरे. कोणत्याच स्वयंपाकासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅन नको वापरायला, कारण हेल्थ is wealth. आता हे तळून झाले, गुलगुले काढून घेते आणि सर्व करूयात.